त्यांची जर आजकालची भाषणं पाहिली, त्यांच्या सगळ्या चेल्या चपाट्याची सुद्धा भाषणं पाहिली, तर असं वाटतंय की ह्या लोकांचे आता सगळ्यांची रवानगी एकच होता पहिले तो sanjay raut, ज्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवावं असं वाटत होतं, परंतु आता असं वाटतं की मेंटल हॉस्पिटलमधले लोक बाहेर काढावेत आणि यांच्यासाठी तिथं राखीव जागा, स्पेशल कोठा, रिझर्वेशन फॉर मेंटल हे म्हणून तिथं त्यांना ॲडमिट करावं, या अवस्थेमध्ये हे आलेले आहेत.
बरं, त्याच्यावर आता नवीन एक विचार आहे.
त्याच्यावर एक मिनिट द्या.
तानाजी सावंत असं म्हणाले की तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पूर्वकल्पना देऊन महाविकास आघाडीचे सरकार पाडलं. मी जे बोलतो ते करून दाखवतो. उपमुख्यमंत्र्यांना कल्पना दिल्यानंतर अवघ्या 2 महिन्यात सरकार पाडलं असा दावाही सावंत यांनी केला आहे.
अजितदादाला या गोष्टीची कल्पना होती. अजितदादाचे सुद्धा इतर पक्षामध्ये असलेले संबंध, त्यामुळे ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. त्यांनी ती uddhav thackeray साहेबांना सांगितली होती. परंतु त्यांच्याबरोबर पुन्हा सांगतो की त्यांच्या आजूबाजूला असलेल्या चमच्यांनी, साहेब यांच्याकडे जास्त लोक नाहीत, 12-13 लोक आहेत, एकदा जर हे गेले आणि जर हे असफल झाले तर आपल्याला त्यांना पक्षातून हकलपट्टी करण्याच्या ऐवजी ते स्वतःच पक्ष सोडून गेल्यामुळं आपला रस्ता मोकळा होईल, त्यांना जाऊ द्या असा सल्ला देणारे हे जे काही चमचे होते, त्यामुळं uddhav thackeray साहेबांनी सुद्धा त्याला सिरियस घेतलं नाही. परंतु जेव्हा त्यांना कळालं की अरे सगळंच गेलंय, त्या टायमाला त्यांनी बाकीची केलेली धावपळ तुम्हाला माहिती आहे.
नाही, दावा केलाय त्यांनी की मी जे बोलतो ते करून दाखवतो, म्हणजे हे सगळं सरकार त्यांनी पाडलं का, त्यांनी स्थापन केलं का, असा इशारा.
स्वतः
सर्वांचा सहभाग होता. चला आता काय कोण कुणाचं क्रेडिट घ्यायचं, कोण काय क्रेडिट घेण्यासाठी आम्ही हे काय उठाव केलेला नव्हता. आम्ही आमच्या काही ज्या काही मागण्या होत्या किंवा जे आम्हाला वाटत होतं, जे आम्हाला पसंत पडत नव्हतं, त्याचा राग म्हणून केलेला हा उठाव होता. आणि त्याच्यामध्ये
त्यांनी जे दावा करतायत आणि ठासून बोलतायत, ठामपणे म्हणतात की मी केलं.
मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि
अहो सगळे चला त्यांनी केलं असं समजून चालूया.
नाही नाही, खरं
आम्हाला
काय वास्तव काय ते सांगा तुम्ही.
काय, वास्तव काय?
वास्तव असं आहे की सर्व आमदार हे एकत्रितपणे येऊन त्यांनी केलेला हा उठाव होता.
म्हणजे तानाजी सावंतांचा मुद्दा तुम्ही दावा तुम्ही खोडताय.
खोडत नाही, सर्वांनी मिळून केलेला हा उठाव आहे.
ठीक आहे सर, नेक्स्ट.
ते यावर असं म्हणाले ते अंबादास दानवे, तुम्ही आम्हाला ते शब्द वापरता, मुळात तुम्हीच ते आहात बरोबर, आणि तुम्ही आम्हाला सांगताय का?
दुसरं भडवे.
तर आम्ही भडवे आहोत. तुम्हाला आणखी शिवसेना कळायची रे. आम्ही शिवसेना आम्ही जोपासलेली, वयाचे म्हणजे आयुष्यातले 40 वर्ष खर्च घातलेले. काल आलेले जे जे आहेत ना, कालचे तीनपाट लोक, त्यांच्यापासून आम्हाला शिवसेना शिकायची गरज नाहीये.
आजही शिवसेना प्रमुखाच्या नावाने कोणी शिवी देऊन दाखवावी, त्याचा थोबाड फोडण्याची ताकद आमच्यात आहे. आणि या सगळ्या फक्त सत्तेसाठी हे लाचार लोक आहेत.
डोळे लाल झाले.
यांना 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 राग नाहीये, हे मिंदे आहेत खऱ्या अर्थानं. राग हो यासाठी डोळे लाल नाही झाले. द्या शिवसेना प्रमुखाला शिवी कोणी.